अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
महाराष्ट्र शासन पर्यावरण पूरक आणि संरक्षण व व्यवस्थापन या चारशे पन्नास कोटी रुपये प्रकल्पांतर्गत देवबाग येथे एकशे अठ्ठावन्न कोटी रुपयांच्या विकास कामांना मान्यता देण्यात आली आहे.
महाराष्ट्र शाश्वत पर्यावरण पूरक किनारा संरक्षण व व्यवस्थापन या चारशे पन्नास कोटी रुपये किमतीच्या प्रकल्पांतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवबाग येथे एकशे एका एकशे अठ्ठावन्न कोटी रुपये किमतीच्या कामांना मान्यता देण्यात आली आहे. या प्रकल्पामुळे समुद्रकिनारी वास्तव्यास असलेल्या नागरिकांच्या जीविताचे व मालमत्तेचे रक्षण होईल. महाराष्ट्र शाश्वत पर्यावरण पूरक किनारा संरक्षण व व्यवस्थापन या चारशे पन्नास कोटी रुपये किमतीच्या प्रकल्पांतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवबाग येथे एकशे एका एकशे अठ्ठावन्न कोटी रुपये किमतीच्या कामांना मान्यता देण्यात आली आहे. या प्रकल्पामुळे समुद्रकिनारी वास्तव्यास असलेल्या नागरिकांच्या जीविताचे व मालमत्तेचे रक्षण होईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.